नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? तर दुपारच्या 1 वाजली आहे, अजून जेवायला नाही. बाईची शाबू होतोय ना तुझा? आता मिरच्या न्यायला आली आहे आणि माझं पण आत्ताच काम आवरले. कशा शाबूसाठी ताज्या ताज्या रानातल्या मिरच्या तोडतीये. तर चला, सगळं धुवून घेतलं, त्याच्यामुळं जरा आज लेट झालं. सगळी फरशी वगैरे बाहेरची आतली सगळी धुवून काढली. कशी दिसते बघा चकाचक. सगळी धुवून काढली मस्त मध्ये. बसली होती. बायचा आवरते, बायचा आवाज येईल आता येईल मग येईल, अश्विनी चल जेवाय, अश्विनी चल जेवायला. पण ती काय अजून आवाज दिला नाही तिने. सगळं सामान इकडं आत ठेवलं इथलं, जरा वाळस तर. एका आठवड्यातून एकदा असं पाणी टाकून धुवून काढलं ना जरा बरं वाटतं, असं स्वच्छ किचन वगैरे सगळं. चला आता जाते जेवण करायला. जेवतो कारण भूक लागली आहे. 1 वाजले सकाळपासून. एक मला वाटतं एक कप चहा पिलेली, त्याच्यावरती काय नाही. मटकीची भाजी अशी केली होती सुकी, चपाती. या तुम्ही पण जेवण करायला छानपैकी. रात्री सप्त्याला गेलो होतो, काल एकादस होती, तर तिकडे केळी दोन दोन केळी दिल्या होत्या, पेरू होते, शाबू होता, नंतरने हे होते काय म्हणतात त्याला, ह्याचा भात होता, भगरीचा भात होता, आमटी होती आणि नंतरने तो तसला काशीफळ भोपळा वगैरे तो शिजवलेला होता. बरंच काय काय होतं रात्री. आज पण जाऊया आणि आज व्हिडिओ वगैरे पण लवकर जाणार आहे आज, स्वयंपाक वगैरे आवरून आणि मग आपला व्हिडिओ वगैरे तिथलाच येईल संध्याकाळी. जाते आता तिचं, आज तिला गुरुवार आहे. मी पण पहिले गुरुवार धरत होती, पण नंतर नाही धरले. चिवूच्या डिलिव्हरीच्या वेळेस सुटले होते माझ्याकडून, त्याच्या परत नाही धरले मी. ते सारखं धर धरून सोड सोड करण्यात काय अर्थ नाही. पोटात पर आता असं कावळं कोकायला लागल्यासारखं झालंय. जेवण आल्यावर आवरते बाकीचं राहिलेलं आता. फ्रेश वाटतं जरा असं घर स्वच्छ असं सारखं धुवून काढलं मस्त वाटतं. जोपर्यंत नाही आपल्या घरात जास्त गर्दी असं सामान लेदरचं वगैरे काय आतलं फर्निचर वगैरे, तोपर्यंत आहे आपल्याला चान्स पाणी टाकून धुण्यासाठी आहे ना.
एक वाजले ना तर काय झालं? बटाटा करणार आहे का तो?
हा.
बटाटा करणार आहे. पूजा मांडली? पूजा नाही मांडली.
नाही. संध्याकाळी मांडायची.
बर.
आज लय उशीर झालाय पूजा मांडाय. कामच आवरान काय करते.
आज आत्या गेलेत ना आमच्या, तर असू द्या, लेट झाला आज. पण सगळं काम आवरून जेवल्याशिवाय पण हे होत नाही, आहे का नाही? नाही तर मग परत मी जेवलं की काम राहतं, जीवाव येतं. जीवाव म्हणजे लय जीवाव येतं.
कायच अजून हाय, अजून दुसरी कामं आहे ती की मग.
हो, मला पण सरपणाला जायची का? मला पण यायचंय, मला पण ते चुलीचं करायचंय की रात्री ही वरडत होता आल्यावर, काहीच नाही केलं, काहीच नाही केलं. म्हणलं थांबा 2 दिवस करते. तिथं सारवून काढायचे आणि तुला आणतो म्हणले मी रेडीमेड, सारवून हे काढून जागा करता.
आता कुठं सारवायचं आहे, कवा सारवा.
आता कारण
लयच उखाणलंय.
चालते बाई, आवर गड्या, लय भूकच तर होईना आता मला. चहा तरी पिली असशील तू?
घे जा.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
असू द्या.
मी ह्या घरातच आताशी आली आहे. चहा नाही काय नाही.
बरं, असू द्या. बाय सगळ्यांना, या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.